हा, याला शेतकऱ्यांचा लय डोक्याला ताण आहे राव. बांधावरनं त्यांची भांडणं, माणसं जमिनी इस्टेटीसाठी भांडणं करतात, ह्यांची तर किरकोळ बांधावरनं भांडणं. हे उन्हातानाचा तापच आहे राव हे. आणि काय हे पण काय कुठं दिसनच. होय भाऊ, इकडे.
काय हवालदार साहेब?
हे अर्चना कांबळे कुठे आहेत?
अचानक आमल्या त्या तिकडं हे करू घुंगऱ्या नेंदू राहिली. त्यांच्या काय काम होतं?
अहो, त्यांच्या विरुद्ध कंप्लेंट आहे हो.
अहो त्यांचा नवरा घरी नाही.
आता त्यांचा नवरा घरी असू नाही तर नसू, मला काय घेणं देणं आहे. त्यांच्या विरुद्ध कंप्लेंट आहे म्हणल्यावर मला त्यांना भेटलंच पाहिजे.
कुणी कंप्लेंट दिली?
हा, तो पिनू नाही का?
हा पिनू.
पिनू, हा, त्यांनी कंप्लेंट दिली आहे.
पण ते दोघं भाऊ भाऊ आहे.
आता भाऊ आहेत का काय ते मला काय माहिती, पण त्यांनी येऊन तर आता कंप्लेंट दिली ना अर्चना कांबळेच्या विरुद्ध.
नाही. हा का?
हो, माणसं राव पैशासाठी भांडणं करतात, सोनं चांदीसाठी भांडणं करतात, हे यांची किरकोळ बांधावरनं भांडणं आहेत.
ते बा
उन्हात आणायचा आम्हालाच त्रास आहे राव.
पण तो महिनाभर इकडे गेला होता,
नाही ना, येऊन गेलाय ना पोलीस स्टेशनला.
आता येऊन गेलाय का?
हो, म्हणून तर आलोय.
म्हणून तुम्ही आले का? महिनाभर पंढरपूरला जायला होता, कधी आला काय माहिती?
आता काय माहिती, पण तो मागाशी पोलीस स्टेशनला येऊन कंप्लेंट देऊन गेलाय ना, म्हणून तर साहेबांनी मला पाठवलंय ना, म्हणून तर आलोय मी.
हा ते बी खरं. मग त्या तिकडे आहे ना, ती घुंगऱ्या निंदू राहिली, जाऊन तुम्ही भेटू शकता.
म्हणजे शेतातच आहे म्हणायचं.
हा वावरातच आहे पुढं, या पट्टीच्या पुढे.
बिनकामाचं राव, मग मी घरी गेलो, घरी काय दिसलं नाहीत.
नाही घरी नाही राहत त्यांच्या कोणी, ती वावरात असल्यावर घरी कोण राहील?
नाही का? बरं बरं, जातो आता त्यांच्याकडे, बघतो बघतो काय आहे ते.
आणि तो चालन चालन साहेब.
आहेत का काय काय माहिती अर्चना कांबळे, जाऊन विचारावं तरी. का हो, तुमचंच नाव अर्चना कांबळे आहे का?
हम्म.
आणि तुम्ही लय भांडणं करता म्हणे.
आम्ही आम्ही भांडणं करतो?
हा, मग
तुम्हाला कोण बोललं?
अहो ते पिनू नाही का, पिनून तुमच्या विरुद्ध तक्रार दिलेली.
पिनू तुंगार का?
हो.
तुम्ही त्याची तक्रार घेतली?
हा, मग घेणंच भाग आहे ना आम्हाला.
तुम्ही नवीन आहे मग बहुतेक.
नवीन नाही, साहेबांनी तक्रार घेतली आणि मला पाठवलंय साहेबांनी.
हा मग म्हणूनच म्हटलं तुम्ही नवीन आहे मग बहुतेक. बसा बसा बसा.
मग नवीनच आहे ना. नाही, हाय उभा आहे, बरं आहे.
बरं उभे राहा मग. काही चहा पाणी घेता का?
नाही, चहा पाणी नको.
बरं काय म्हटलं मग तो?
तुम्ही त्याच्या बांधाचा काहीतरी नुकसान केले ना, त्याच्या बांधाची बांध परत फोडला म्हणे.
त्याचा बांधे का तो?
हा,
अहो साहेब, तुमचं नाव काय पण?
माझं काय बाले हवालदार नाव आहे.
अहो बाल्या हवालदार साहेब, तुम्हाला काय सांगू, तो असंच आहे. स्वतःचे त्याचे एवढे वावर आहे ना, त्याच्याकडे कधी जात नाही ते, पण माझ्या बांधावर त्याचं बांध मा बांध एक आहे ना, तिकडे किटकिट घालायला नक्की येतो तो.
बर, म्हणजे भांडणं करायला येतो,
त्याचे एवढे वावर आहे तिकडं नाही जात, पण माझ्याशी डोकं लावलं तिडंच येतो तो. म्हणजे मुद्दाम करतो, हाटीवादीपणा करतो तो. कारण की तो आहे ना यांचा चुलत भाऊ आहे, म्हणजे माझ्या नवऱ्याचा, आणि माझा नवरा इडं नाही.
म्हणजे तुमचा तो धीरच आहे म्हणायचा की मग.
हा चुलत दीर आहे.
चुलत असू नाही तर काय असो, पण शेवटी धीर तर आहेच ना.
आणि असल्याला काय उपयोग, ते जर आपल्याशी नुसतं किटकिट घालते. कसं आहे माहिती का साहेब, तुम्ही नाही तर नवीन आहे, तुमच्या आधी जे हवालदार होते ना त्यांना सगळी माहिती इथली रामकथा.
बोला की. हा,
कारण की मी एकटी बाई आहे, माझा नवरा राहतो पुण्याला, ते येऊन जाऊन करते शनिवार रविवार, सर्व्हिसला आहेत ते.
म्हणजे सर्व्हिसला आहेत म्हणायचं तर. बर,
आणि मला सांगा, मी एकटी बाई आहे, माझं माझं शेती पाहते, माय माय घरदार पाहते, माणसाचं काय काय माय घरी 17 टाईम माझ्याच किटकिट घालायचं काय काय बांधावरून सांगा ना.
म्हणजे हा नेहमी तुमच्याबरोबर भांडणच करतो म्हणायचं तर.
हा दारू पिऊन येतो आणि त्याला आई बाप नाही, कोण नाही, त्याचं लग्न बिग्न होईल नाही.
बर,
मला सासू सासरा आहे.
त्याला आई बाप नाही, तुम्हाला सासू सासरे,
हा, कारण माझ्या सासू सासऱ्यांना पॅरेलाचा झटका जायले, त्याच्यामुळे त्या घराच्या बाहेर नाही निघते, सगळं काही मीच पाहते.
म्हणजे त्यांना पॅरलेस झालाय का? ते घरातच पडून असतील.
त्याच्यामुळं
मग त्यांच्यावर काय उपचार वगैरे केला का नाही तुम्ही?
नाही उपचार चालू आहे ना, पुण्याला उपचार चालू आहे.
चालू आहे का?
आता मानावर पुण्याला म्हटलं सगळे पुण्यावरूनच उपचार करतात ते.
म्हणजे पुण्यावरूनच उपचार करतात,
हो, आणि हे असेच असतात मग भाऊबंदकी जवळ जवळ असले ना की असेच किटकिट घालतात
म्हणजे हा तुमच्याबरोबर सारखं भांडणं करतो म्हणायचं तर.
सारखं. आणि असं नुसतं असं एखाद्या बाईकडे कसं पापी नजरेने पाहतो आपण माणूस, तशी त्याची नजर आहे.
हा,
आता तुम्हाला काय सांगू त्याची कथा.
एवढा वाईट आहे का तो?
मग आता ते काय पिऊन आलं त्याला काय सुचत नाही. अहो कधी कधी मला किव येते तर मी त्याला भाकरी खाऊ घालते, आता काय सांगू.
मग तुम्हीच त्याच्या विरुद्ध कंप्लेंट करायची होती ना.
केली होती ना, 6 महिने होता जेलमध्ये,
मग अहो आत्ता जरी केली असती तर परत त्याला 6 महिने आत टाकला असता ना.
पण ते आपल्यालाच नाही बरं वाटत, त्याला आई बाप नाही, आपल्याला किव येते पण त्याला नाही किव येत.
आपण क्यू येऊन काय फायदा आहे? हात जर तुम्हाला सारखा असा त्रास देत असेल तर त्याचा फायदा आहे का मला सांगा बरं?
फायदा तर कोणाचाच नाही याच्यात, त्याचा नाही माझा नाही, पण आता काय करणार आहे सांगा. याच्यावर उपचार तुम्ही सांगा एक तर, नाही तर त्याला इडून आहे ना आमच्या जमिनीतून वेगळं करून द्या, नाही तर तुम्ही आता याच्यातून आम्हाला काहीतरी निर्णय लावून द्या.
म्हणजे मला सांगा, तुम्ही जमिनीची वाटणी केली का नाही अजून?
वाटण्या सगळ्या व्हायला आमच्या.
झालेल्या आहेत वाटण्या, मग तरी सुद्धा तुमच्या जवळच येतो काय येतो बरं?
हा चला मी तुम्हाला बांध दाखवते माझा.
चला बरं.
आता तुम्हाला कसं सांगू, मला ते सांगा.
हा,
ह्या माणसाच्या आमच्यापेक्षा जास्त क्षेत्र आहे बरं का, आमच्यापेक्षा जास्त जमिनी
म्हणजे त्याला जमीन भरपूर आहे
भरपूर आहे, आमच्यापेक्षाही जास्त, पण तरी त्याचा डोळा आमच्या जमिनीवर आहे.
तुमच्यापेक्षा? एवढी जमीन काय काय घेऊन जाणार आहे का सांगा मला?
उराव बांधून नेणार आहे का मेल्यावर संग?
मला तेच कळत नाही.
हा ना,
आणि इकडं खायचे आणि खाडायचे वांदे त्याचे, लवकर त्याला कोणी खायला विचारित नाही आमच्याशिवाय. आता कोणीच नाही,
म्हणजे त्याला घरात दुसरं कोणच नाही का? त्याचं लग्न वगैरे झालं नाही त्याच्यामुळे त्याला कोण पोरगी देत नसेल हो.
बेवडा आहे ते. एक तर तुम्ही त्याला समजून तरी सांगा असं कसं वागावं नाही का.
नाही, सांगू सांगू. हा
आता मी एकटी बाई म्हणून माझ्याशी डोकं लावणं योग्य आहे का बरं?
नाही नाही, बाय माणसावर काय भांडणं करायची?
आणि हा जर सारखा जर माझ्या मागे असा गोंडा गुळीत असेल, मी मारेल नाही तर काय करेल सांगा?
अहो, चांगला मारला पाहिजे उलटा.
हा चार चौघात चांगलं वाटत का?
नाही ना.
मग आता तुम्ही सांगा, हा बांध आहे आमचा.
हा
हा आता हा बांध आहे, आता इथून जर पाट करेल हा जर पाणी व्हायला तर काय चुकीचं आहे?
नाही नाही, पाण्याला पण वाट दिलीच पाहिजे ना, पाट काढणं गरजेचंच आहे.
मग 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 मी काय चुकीचं केलं मला सांगा.
हा, इथं तर मला काय होत असं वाटत नाही.
मग कुठं बांध कोरला मी त्याचा?
हा, नाही ना,
त्याचं वावर ते माझं वावर आहे, कुठं बांधला बांध आम्ही कोरेल त्याचं सांगा. इकडं कुठं मी कुदळी लावेले काय पावडं लावेले मला सांगा, दाखवा. या इकडं
नाही ना, तसं तर काय दिसत नाही.
बघा, हे माझं वावर आहे, हे त्याचं वावर आहे.
म्हणजे हे वावर तुमचं आणि ही ह्याच
हा हा.
चांगलं मोठं वावर आहे की त्याला पण.
आता मला सांगा, हे जे झाड आहे हे शेंगाचं, हे मी लावलंय, ते मी कसं कापू देईल त्याला?
हा हो, नाही ना, झाड आहे ती शेवटी.
त्याच्या आधी थोडी ते त्याच्यावरून सुद्धा तो किटकिटे घालितो.
नाही, तुमच्या हद्दीत आहे. म्हणजे त्या किरकोळ झाडावर ना सुद्धा
हा एवढं सटकेल डोक्याचं आहे ते.
शानच दिसतंय लय, पितंय म्हणून कामात नाही गेलेलं आहे बघा ते.
आणि मानावऱ्याला जर कळालं ना असं करतं लय मारेल, पण मी म्हणते नको, ते तिकून येणार चिडचिड करणार, काल उगीच भांडणं भांडणं म्हणजे भाऊबंदकीचे साधे राहते का?
नाही ना, आणि घराघरात भांडणं काय हो फायदा आहे?
त्याच्यामुळं मग मी तेच म्हणते समजून घेते ना, ते डोक्यावर बसत चाललंय आता.
त्याचा अवघड दिसतंय राव, त्याला चांगला धडा शिकवलाच पाहिजे.
हा बा आता तुम्ही काय करायचं?
तुमची चूक आहे हो, तुम्ही त्याच्या विरुद्ध जर कंप्लेंट केली असती तर त्याला चांगला धडा दिला असता ना.
कंप्लीट केली होती ना, पण काय उपयोग आहे, ते सामान्य परत सुटून येत आहे.
नाही नाही, आता तुम्ही उलट त्याच्या विरुद्ध कंप्लेंट करा, त्याला चांगला वर्ष 2 वर्ष आत ठेवतो आणि चांगला चोपतो त्याला धरून.
मग मी कंप्लीट केली तर करशाल का असं?
हा मग
मग चला मग मी केस देते त्याच्यावर, लय झालं त्याचं आता.
नाही, तुम्ही केस द्या, पण एक लक्षात ठेवा, जे काही सविस्तर तुम्ही मला माहिती सांगितली की नाही तीच आमच्या साहेबांना माहिती सांगा. म्हणजे कसं होईल माहिती आहे का, त्याला चांगली अद्दल घडल हो.
चालेल ना. हा मग चालेल ना, आता जे तुम्हाला बोलत तेच तिला बोलणार आहे.
एक तर आमचे साहेब कडक आहेत आणि शिवाय मी नवीनच इथं आलो तर कुठल्याच पहिल्या हवालदारांना पाठवलं नाही आणि मलाच पाठवलं इथं.
नाही आता तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिलं ना, मग कानून काय पाहतं?
नाही पाहिलं की मी
सबूत. आता इकडं कुठं सबूत आहे का?
सबूत पाहतो. नाही ना, त्याची चूक आहे, जाऊया चला, पण सविस्तर एकदम सांगा बरं का.
मग चला मग. हा मग चला. हा हा
चला,
आले का? इकून या. तुम्ही कोण गावचे?
मी लातूर साईडचा हो.
हा बरं बरं.